नमस्कार मंडळी, मी विदर्भाची mamata. स्वागत आहे तुमचं Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहे घरीच बाजारातल्यासारखी नानकटाई कशी बनवायची ते. पाहू शकता फोडून एकदम हलकी फुलकी आणि आतमधून क्रिस्पी अशी झालेली आहे. बाजारातल्यापेक्षाही घरीच अगदी टेस्टी नानकटाई बनवणार आहोत, तेही अगदी कमी साहित्यामध्ये. पाहू शकता नानखटाईचा रंग किती सुंदर असा दिसतोय. तर घरच्याच ओव्हनमध्ये आपण घरीच नानकटाई कशी बनवायची, चला रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला फक्त तीन साहित्य लागणार आहे. अर्धी वाटी तूप, अर्धा कप साखर आणि एक कप भरून मैदा. एखाद्या खोल भांड्यामध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. मी इथे अर्धी वाटी तूप टाकून घेतलं, त्यामध्ये अर्धा कप पिठी साखर टाकून घेऊ. आपण इथे खोल भांडं यासाठी घेतलेलं आहे जेणेकरून आपल्याला तूप आणि साखर मिक्स करायचं आहे तर बाहेर उडणार नाही. माझ्याकडे बीटर मशीन आहे तर मी बीटर मशीनने छान तूप आणि साखर मिक्स करून घेते. हवं तर तुम्ही हातानेही मिक्स करू शकता. छान क्रीम होईपर्यंत आपल्याला मिक्स करायचं आहे. हाताने केलं तर थोडा वेळ लागतो आणि मशीनने केलं तर लवकर होतं. तर पाहू शकता अगदी केकसारखं आपण क्रीम बनवतो तसं बनलेलं आहे. फक्त साखर आणि तुपाचं क्रीम बनलेलं आहे. आता यामध्ये आपण एक कप भरून मैदा टाकून घेऊ. बीटरलाच एक दुसरं इन्स्ट्रुमेंट असतं, त्याने आपण हा गोळा भिजवत आहोत, पण यांना काही जमलं नाही, मग मी हातानेच भिजवून घेतलं. फक्त तूप आणि साखर मिक्स केलेली आहे. त्यानंतर हाताने भिजवून घ्यायचं, छान गोळे तयार करून घ्यायचे. नानकटाई शिजवण्यासाठी आपल्याला बटर पेपर लागणार आहे, तर आपण बटर पेपर घरीच तयार केलेला आहे. एका साध्या पेपरला तूप लावून घेतलं सर्वीकडे. आता भिजवलेल्या पिठाच्या नानकटाई तयार करून घेत आहोत. अगदी पेढ्यासारख्या या नानकटाई बनतात. अशा पद्धतीने सर्व नानकटाई बनवून घेतली. त्यावरती डेकोरेशनला मी पिस्ता लावत आहे. पिस्ताऐवजी तुम्ही बदाम, कुठलेही ड्रायफ्रूट्स लावू शकता. अगदी हातावरती आपण या नानकटाई बनवून घेतल्या. आता आपण ओव्हनमध्ये शिजवण्यासाठी ठेवणार आहोत. तर खाली एक वाळू टाकलेली आहे, बारीक समुद्राची ही रेती आहे. त्यावरती एक स्टँड ठेवला आणि नानखटाईचं ताट ठेवून घेतलं. साधारण पंधरा मिनटं आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. गॅसचा फ्लेम लो होता. पंधरा मिनिट झालेले आहे. पाहू शकता अतिशय छान अशा लालसर आपल्या नानकटाई तयार आहे. अतिशय खुसखुशीत खमंग अशा नानकटाई घरीच तयार झालेल्या आहे आणि अगदी कमी साहित्यामध्ये या पद्धतीने नानकटाई बनवली असता ते व्यवस्थित शिजते आणि खायला अतिशय चविष्ट अशी लागते. तर घरी एकदा नक्की बनवून पहा. नानखटाईची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.